Kolhapur जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरूच असल्याचं पाहायला मिळते. पंचगंगा धोक्याच्या पातळीवरून वाहते. नदीची पाणी पातळी चव्वेचाळीस फूट तीन इंच इतकी झाली. त्यामुळे कोल्हापूरच्या महापुराची धास्ती आता वाढली आहे. रहिवाशी भागात पाणी शिरले, त्यामुळे अनेक नागरिकांचं स्थलांतर देखील करण्यात आले. अनेक मार्गांवर देखील पाणी आले. जिल्ह्यातले एक्क्याऐंशी बंधारे आता पाण्याखाली गेले. तर राधानगरी धरणाच्या सहा दरवाजातून भोगावती नदीमध्ये सध्या विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. दरम्यान पूरस्थितीमुळे कोल्हापूरच्या शाळा आणि कॉलेजेसना दोन दिवस सुट्टी जाहीर करण्यात आली. ही दोन दृश्य सध्या आपण पाहतोय. राधानगरी धरणातून सध्या विसर्ग करण्यात आलाय, तर कोल्हापूरच्या रहिवाशी भागामध्ये पाणी शिरल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या परिस्थितीबाबत आपण ताजे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, खरं तर आता पंचगंगाची पाणी पातळी वाढल्याचं पाहायला मिळते, त्यामुळे कोल्हापूरला महापुराची धास्ती वाटते. सध्याची स्थिती काय आहे?
मी उभा आहे कोल्हापुरातल्या कुंभार गल्ली परिसरात. आपण जर पाहिलं तर या सखल भागामध्ये पाणी जे आहे ते भरलेलं आहे. रात्री उशिरा या ठिकाणी पाणी पोहोचलेलं आहे. जवळपास तीन ते चार फूट इतकं पाणी आहे. एकूणच आपण पाहतो की या घरांमध्ये आधी अजूनही काही नागरिक राहतात. काही लोकांना रात्रीच महानगरपालिकेने या ठिकाणी शिफ्ट केलेलं आहे. एकूणच आपण हे दृश्य पाहिल्यानंतर कशा प्रकारची पूर परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे आपल्याला दिसून येईल. कारण आपण पाहतो की पंचगंगा नदीची जी पाणी पातळी आहे ते चव्वेचाळीस फूट चार इंच झालेली आहे. म्हणजे एकूणच आपण पाहतो की धोका पातळी आहे ती त्रेचाळीस आहे. त्रेचाळीस नंतर अनेक सखल भागात पाणी यायला सुरुवात होते आणि सर्वाधिक पहिल्यांदा जो फटका आहे तो या कुंभार गल्लीला बसतो. या भागामध्ये मूर्ती जे आहेत गणपतीच्या त्या तयार करण्याचं काम केलं जातं, पण सर्व मूर्त्या ज्या आहेत त्या हलवलेल्या आहेत, कारण प्रत्येक वेळेला हा पावसाळ्यातला त्यांचा अनुभव आहे, त्यामुळे या ठिकाणी ते थांबलेले नाही आहेत. पण लोक मात्र या ठिकाणी घरात असल्याचं जे चित्र दिसून येते. एकूणच आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात जो पश्चिम महाराष्ट्रात जो पाऊस कोसळतोय त्याचा परिणाम म्हणून सर्वच नद्यांनी आपण पाहतो की धोका पातळी घाटली अशा प्रकारचं चित्र आहे. कोयनेतनं विसर्ग सुरू आहे, वारणेतनं विसर्ग सुरू आहे, राधानगरीतनं विसर्ग सुरू आहे, त्यानंतर काळमवाडी धरणातून पॉवर हाऊसमधून विसर्ग सुरू आहे. असं सर्व जे नदीपात्रात विसर्ग होतोय त्याचा परिपाक म्हणून अशा प्रकारची दृश्य आपल्याला पाहावी लागतात. खरं तर सरकारनं अलमट्टीशी संपर्क केलेला आहे, कम्युनिकेशन सुरू आहे, पाण्याचे पात पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे. पण एकूणच आपण पाहतोय की जे धरणं झालेली आहेत तिथनं जे पाणी अडवलं जातं त्याचा परिणाम म्हणून अशा पद्धतीनं दरवर्षी आपण पाहतोय कोल्हापूरला या पुराच्या प्रश्नाला सामोरं जावं लागतं. त्यामुळं कुठंतरी याच्यावर तोडगा काढण्याची गरज इथल्या भागातले नागरिक व्यक्त करतायत.
प्रताप, खरं तर सध्या गुडघाभर पाणी दिसतंय, त्यामुळे नागरिकांनी स्वतःची काळजी घ्यावी हेच आवाहन आपण देखील करूयात. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.